नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण खोल समुद्रामध्ये पाका टाकणार आहोत. पाका, त्याला 5 गरे आहेत. 5 गऱ्यांचा आपण नवीन पाका बनवला आहे आणि हा पाका आपण समुद्रामध्ये टाकणार आहोत. आता आमच्या सर्व जाळी लावून झाले आहेत. बघा, सर्व जाळ्यांचे थर्माकोल म्हणजेच फुगे दिसतात. आता आपण दोरी टाकूया. चला मित्रांनो, दोरी आपण उघडायला सुरुवात करू. आणि आज आपल्या चाऱ्यासाठी बघा माकली आणले, माकली, या माकली आहेत चाऱ्यासाठी. तर चला आता आपण दोरी उघडून घेऊ आणि टाकायला सुरुवात करू. बघा मस्त गरी, मोठ्या मोठ्या गरी आहेत, मोठे माशांसाठी मोठ्या गरी.
दाबशील करून टाकली
मित्रांनो, पाका मासेमारी करताना काळजी घ्या, कारण याला खूप गरी असतात आणि एकाच्या मागे एक गरी असल्यामुळे गरी टाकताना तुमच्या हाताला पण लागू शकतात. तुझा आवाज येते साप.
बस रे गरम भाजी खाऊ तुला
आपल्याजवळ 5 गरी आहेत आणि 5 गरीनं आपल्याला मस्त मासे लागतील. जेवढ्या गरी जास्त तेवढे मासे भेटण्याची शक्यता जास्त असते. आणि हा बघा, इथे आपण वेट लावणार आहोत. पावरी टाकू आपण आज गरीसाठी, आपण पावरी बांधणार आहोत.
झाडामध्ये करताना तुला फोटो काढून
वेट आपण पावरी लावले, पावरी टाकू. आणि आता आपण गरीला चारा लावून घेऊ.
या माकल्या आहेत ना, या माकल्या चांगल्या पडतात चाऱ्यासाठी. आपण 3-3 माकली लावू. एक लावून झाली, त्याच्यानंतर दुसरी घेतली, 2 माकली झाल्या आणि ही तिसरी. अख्खी गरी आहे ना ते आपण लपवणार आहोत, म्हणजे माशाला गरी दिसणार नाही. फक्त अशी टोक आहे ना ती थोडीशी बाहेर ठेवायची, म्हणजे मासा आला ना की लगेच त्याच्या गरी लागेल. दोन गरीच्या मधलं अंतर 1.5 वाव आहे, 1.5 किंवा 2 वाव तुम्ही अंतर ठेवू शकता. मस्त मजा येईल. खूप टायमाच्या नंतर आपण दोरी टाकत आहोत. चला आता सर्व गरी लावून झाल्यात, 5ची गरी आपल्या लावून झाल्यात आणि आता आपण दोरी पाण्यामध्ये टाकायला सुरुवात करू. चला मित्रांनो, आता आपण दोरी टाकायला सुरुवात करूया. एक एक गरी आपल्याला हळूवारपणे खलायची आहे. चला आता आपण गाठा फेकू. पोहोचलो मित्रांनो, आता दोरी टाकून झाले. 10 ते 15 मिनिटं आपण थांबणार आहोत. तोपर्यंत आपण बाईट घेऊ, हातावरती असे बाईट घेऊ. जर माशाने चारा खाण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला हातावरती समजेल, आणि जर मासा लागला तर आपण 10 मिनिटाच्या अगोदर पण दोरी खेचू शकतो. चला आता भेटूया 10 मिनिटानंतर. मित्रांनो, आता 10 मिनिटं जास्त झालेली आहेत, तर आपण दोरी टाकली ती खेचू, आपला पाका वरती खेचू आणि बघू काय लागलं त्या पाक्याला.
बाईट येते पाक्याला, पुचका येतात म्हणजे मासा चारा खातो. आता तो लागलाय मासा की फक्त चारा खातो तो आपण बघू आणि त्याच्यानंतर घेऊ वरती. चला एकदा तर दोरी खेचू आपली.
बाहर आ रहे हैं थोड़ा।
मित्रांनो खूप वजन लागत आहे दोरी, बघूया आता. बघा आपला मुठीला आलेला आहे. माया इधर इधर मुठीला वरती आलाय. आता पुढची दोरी घेते. दोरीवरती बाईट येतात म्हणजे लागलेत. बघा पहिल्याच गरीला शिंगडी लागले, पहिल्याच गरीला शिंगाडी लागले. आणि अजून बाईट येतात. दुसरी गरी रिकामी आले, तिसरी गरी पण रिकामी आले. आणि बघा चौथ्या गरीला शिंगाडी लागले आणि त्याच्यानंतर पण आहे अजून एक आहे. बघा पाचव्या गरीला अजून एक लागले. बघा पहिल्याच पालवणीमध्ये 3 शिंगाडी लागल्या. बघा भारी काम. उधर समोर उधर. मित्रांनो पहिल्याच पालवणीमध्ये आपल्याला 3 मोठ्या शिंगाड्या लागल्यात. बघा गरी कशी लागली ते. ही एक शिंगाली, त्याच्यानंतर ही दुसरी मोठी शिंगाली. तीनची साईज मोठी आहे. आपल्या समुद्र किनाऱ्यावर भेटतात ते छोटे असतात आणि हे मोठे आहे. बघा याची गरी तर एकदम तोंडाच्या बाहेर अशीच निघली, फक्त लागली होती अशीच लगेच निघली.
बघा, पहिल्याच वेळी आपल्याला 3 शिंगाले लागले. पहिले पालवणे 3 शिंगाला भेटल्यात. मस्त त्याची साईज मोठी आहे, तिन्ही साईज एकदम कडक आहे. आता आपण चारा बदली करू, नवीन चारा लावू. या माकल्या त्या चेंज करू, नवीन चारा लावू आणि पुन्हा आपली दोरी पाण्यामध्ये टाकू. हे सर्व चारे आहेत ना ते काढून घेऊ आपण. जुना चारा काढून ठेवायचा साईडला, तो पाण्यामध्ये नाही फेकायचा. चारा काढायचा. सेम आपण पुन्हा 3-3 माकली लावू. अशी
तुम्हाला एक जमा.
गरीला चारा लावताना एकदम हळूवारपणे लावा, नंतर गरीची टोक आपल्या हातामध्ये टोपू शकते. गरीची मासेमारी खूप रिस्की असते, त्याच्यामध्ये खूप काळजी घ्यायला लागते, नीट बघून मासेमारी करायला लागते. बघा चारा कसा खराब करून टाकलाय. दर पालवणीला चारा जास्त असेल तर नवीन लावायचा, जुने चाऱ्याला मासे लागत नाही. आणि हा माकलीचा चारा तर एकदम बेस्ट आहे, याला मासे खूप जास्त लागतात. मासे बाहेरून जास्त चारा खातात. चला मित्रांनो, चारा लावून झालेला आहे आणि हा काढलेला चारा, शिल्लकचा चारा आपण साईडला ठेवू. आणि आता पुन्हा आपण दोरी पाण्यामध्ये खळायला सुरुवात करू.
चला मित्रांनो, आता दोरी आपण पाण्यामध्ये टाकायला सुरुवात करू. ही पहिली गरी, त्याच्यानंतर ही दुसरी, ही तिसरी, चौथी गरी आणि ही पाचवी शेवटची गरी. आणि हा आपला नांगर, छोटासा नांगर. पाण्याला फ्लो जास्त आहे, प्रवाह जास्त आहे, त्याच्यामुळे आपण छोटासा नांगर लावलाय. सर आपली दोरी टाकून झाली. आता आपण बसून बाईट घेऊ. मित्रांनो, आता आपण पुन्हा दोरी खेचायला सुरुवात करत आहोत. बराच वेळ झालाय आणि दोरीला बाईट सुद्धा येत आहेत. तर बघूया काय लागते आता. माया कुठं उपलब्ध गेंडू कसं टोपले के हो जा.
खाली म्हणा.
हा नाही भरेला प्रशांत पुरो पुरो पाण्यापर. बघा मित्रांनो, आपला घाटा आलेला आहे, म्हणजेच आपली पावरी आलेली आहे. आणि तर दोरी आपली खेचायची. हो ना, पहिली गरी रिकामी आली, दुसरी गरी पण रिकामी, पाण्यात पाण्यात पाणी. आणि तिसरी गरी रिकामी आहे, तिसरी पण रिकामी आली.
ये बघ.
चौथ्या गरीला बघा मोठं बेंडावं लागलंय. आणि पाचवी गरी पण रिकामी आली. एकच लागली शिंगाली यावेळी, पण कडक साईज आहे याची, सगळ्यात मोठी साईज आहे. बघा किती मोठी साईज आहे. आणि गरी बघा आवालावरतीच लागली होती. गरी काढून झाली. साईज खूपच भारी आहे, एक नंबर साईज आहे याची. या तीन शिंगाल्या आणि ही चौथी मोठी. लांबो लांबो. आता आपण पुन्हा आपली गरी पाण्यामध्ये टाकू.
चलो.
जुना चारा पण चेंज करू, नवीन चारा लावून दोरी पुन्हा टाकू पाण्यात.
मित्रांनो, आता आपण गरी त्या साईडने टाकणार आहोत, बाजूच्या साईडने टाकू, कारण आता पाण्याला वेग भरपूर आहे आणि वारा पण बदलला आहे, तर गरी या साईडने टाकू आपण. एक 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 गरी सांभाळून टाकायचे. हा नांगर आपला नांगर. चार शिंगाल्या भेटल्या, पण भारी आहे, चारी भारी आहे. मित्रांनो, आता आपण या साईडने गरी टाकणार आहोत आणि बघणार आहोत या साईडने कशी शिंगायला लागतात ते. आता वारा पण आहे आणि पाण्याचा वेग वाढला, त्याच्यामुळे बोट त्या साईडला जास्त जाते, म्हणजे आपल्या प्रॉपेलरला आपली दोरी घासून येते, त्याच्यामुळे आपण अपोजिटने टाकले. मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा आपली दोरी ओढणार आहोत. आपला पाका आहे ना तो एकदा खेचू. हलकासा बाईट येत होता, तर बघतो ओढून मासा लागला की नाही. बघा आपला घट आलेला आहे, सुटकी पावरी बांधली होती ती आलेली आहे. आता पाका आपला खेचू. पहिली गरी रिकामी, दुसरी गरी सुद्धा रिकामी आली, तिसरी गरी पण रिकामी आली. या पालवणीला काहीच नाही लागलं. बघा इकडचं चारा आहे तो खराब करून टाकलाय. चारा बदली करू आणि पुन्हा एकदा आपली दोरी पाण्यामध्ये टाकू. मोठ्या मोठ्या माकल्या लावायच्या आणि एकदा पुन्हा आपली दोरी पाण्यामध्ये टाकू. 5 गऱ्या आहे आणि 5 गऱ्यामध्ये कुठल्या ना कुठल्या गरीला तरी मासा येतो आणि बाईट करून जातो.
सर्व गऱ्यांचे आपण चारे चेंज करू. बंद कर. चला मित्रांनो, चारा नवीन लावलेला आहे आणि दोरी आपण पाण्यात टाकू. नवीन चाऱ्याबरोबर आपली दोरी गेली पाण्यामध्ये आता.
कमी जाईल बंद करू.
मित्रांनो, आता ही शेवटची पालवणी आहे. आता आपण बोट स्टार्ट करणार आहोत आणि जाली आपल्या खेचून घेऊ. जाली सर्व सोडू, त्याच्यानंतर पुन्हा आपली दोरी आहे ना ती खेचू बोटीमध्ये आणि त्यावेळी बघू किती मासे लागतात ते. चला स्टार्ट. मित्र, आता आमची सर्व जाली सोडून झाली आहेत आणि ही आपली शेवटची दोरी असणार आहे. ही दोरी आपण उचलू, पाका उचलू आणि घरी जाऊ. आतापर्यंत आपल्याला 4 शिंगाली भेटल्यात आणि आता दोरी खेचायला सुरुवात केली. प्रशांत गुंडो गुंडो नाही नको नको, गुंडो दोरी गुंडो
आगे जा रहा है ये बाजू रे
ए उधर से ना. बघा मित्रांनो, शेवटचे पाक्याची आपली पालवणीची ही आलेली आहे बघा, गटा आपला म्हणजे पाव टाकली ती आलेली आहे. आणि आता आपण पाका उचलू. बघा मित्रांनो, पहिल्याच गरीला मोठं शिंगाई लागले.
बारे
पहिल्याच गरीला मोठी शिंगोन दौर घेतली,
दुसऱ्या रिकामी,
दुसरी रिकामी आले आणि बघा तिसऱ्याला पण शिंगाई लागले.
ते बघ माझ्या.
चौथी रिकामी मित्रांनो, आणि बघा पाचव्याला पण शिंगाई लागले.
चौथे रिकामी, पाचवी
अरे बघा मित्रांनो, 3-3 शिंगाला लागल्यात. एक शिमून काढतोय आणि 2 या आहेत. आज आपलं भारी कामच झालंय खूप सारे. ओके
बेसाला चुत्ती
माझ्या बाजूला बोला मग. भारी काम झालं, जबरदस्त. बघा मित्रांनो किती शिंगाल्या झाल्यात, 7 शिंगाल्या झाल्या ना ते 7.
7.
बघा मित्रांनो काय साईज आहे शिंगालीची, भारी काम, एक नंबर.
एक नंबर,
7 शिंगाल्या लागल्यात मोठ्या मोठ्या. आपलं जेवाचं काम झालं,
एक नंबर.
जेवाचे काम झाले. आता दोरी गुंडाळायला घेतली, दोरी गुंडाळू आणि आपली बोट आता चालली घरी. आज पहिल्यांदाच आपण पाका टाकला होता आणि 7 मोठ्या मोठ्या शिंगाल्या लागल्यात. आपलं जेवाचं भारी काम झालंय. तर मित्रांनो तुम्हाला आजची खोल समुद्रातील पाका मासेमारी कशी वाटली, आजच्या शिंगाल्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलतून नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.